जिल्ह्यामध्ये ह्या प्रस्थापित पुढाऱ्यांची काय अवस्था झाली तुम्ही बघताय. मी आज पलूसला आहे, इथले आमदार जत नाहीत प्रचाराला. त्यांचा मावस भावाचा तिथं पॅनल आहे, मावस भावाचा पोरगा उभा आहे, तो निवडून येतोय का नाही अशा परिस्थितीत आहे नगरसेवक पदाला. तिकडचा गडी कुठं अजून बाहेरच पडला नाही, ईश्वरपूरवाला. ते म्हणत आघाडी करायची, आघाडी करायची, आघाडी करायची आहे. अरे ह्यांची आघाडीच कसली आहे कळला. तो म्हणतोय आघाडी करायची आहे आणि विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी प्रस्ताव दिलाय भाजपला, आम्ही आता तुमच्या सोबत येतो. ही असली आघाडी. हा, ती आघाडी कुठे गेली कळलंच नाही. अरे ह्यांचं पॅनेलच बाहेर नाही, ईश्वरपूर वाल्यांचं मतदारसंघ सोडून बाहेर पॅनेलच नाही. पत्रकार तुम्ही राज्याचा नेता म्हणून मी म्हणलं होतं, एक मोठं दिसतंय, दूध नाही, धार देत नाही. मी रोज माहिती घेतोय, प्रत्येक घरात जातोय, प्रत्येक घरात. बाबांना माहित आहे, बाबा त्यांचा जवळचा जीवाभावाचा सहकारी मित्र आहे, बाबांना सगळी अंडी पिल्ली माहित आहे. रोज घराघरात. अरे चाळीस वर्ष ज्या माणसाने सत्ता केली त्यांनी फक्त अर्ज भरायचा असतो नगराध्यक्षाचा आणि एक भाषण करायचं असतं शेवटच्या दिवशी, त्या आमच्या माणसाला निवडून द्या. काय परिस्थिती आहे दयनीय. कशामुळे झाली? आमच्यामुळे नाही, तुम्ही काम केलं नाही, तुम्ही लोकांना दिशा दिली नाही, तुम्ही इथल्या लोकांची नस ओळखली नाही. लोकांना पाहिजे काय, शहराला पाहिजे काय, शहराचा विकास म्हणजे काय हे त्यांनी जाणलं नाही, तशा पद्धतीनं पाहिलं नाही, म्हणून आज यांची वाईट अवस्था झाली आहे.